जमीन आमच्या हक्काची.
खालापूर तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या जांबरूंग उंबरविठा ठाकूरवाडी येथील आदिवासी बांधवांच्या जांबरुंग धरण बांधण्यासाठी जमिनी या पाटबंधारे विभागानं घेतल्या असून त्यांना त्यावेळी दिलेला मोबदला हा अतिशय तुटपुंजा होता. त्यांना आत्ताच्या बाजारभावाप्रमाणे मोबदला मिळावा यासाठी त्यांनी आज वरदानी आदिवासी सेवाभावी सामाजिक संस्थेच्या नेतृत्वाखाली खालापूर तहसीलवर मोर्चा काढून सकाळपासूनच उपोषण चालू केलंय.
जमीन आमच्या हक्काची.
मौजे उंबरविरा जामरूप ह्या लोकांची जमीन पाटबंधाऱ्या विभाग कर्जत यांच्याकडून अनलिगली, अनधिकृत, बेकायदेशीर पूर्ण उत्खनन केलेले असून त्यांना कुठला नोटीस नाही, कुठला मोबदला न देता त्यांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. तर शासनाकडे आम्ही राष्ट्रपतीपासून त्यांना निवेदन दिलेलं आहे सगळ्यांना की जोपर्यंत मोबदला मिळत नाही तोपर्यंत त्यांना टोटली दर महिना 50,000 रुपये शासनाने तात्काळ द्यावे, नाही तर दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा. हे शासनाने तात्काळ करावं. जोपर्यंत ह्या कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही. त्या संदर्भात जर पाण्यापावसात एखाद्या आदिवासी उपोषणकर्त्याला जर काही बाधा झाल्यास त्यात सर्वस्व जबाबदार शासन राहील.
जय जामरुंग ठाकूरवाडी उंबरविरा इथं प्रकल्पग्रस्त डॅम संदर्भात मागण्यात आमच्या इथं आमच्या जमिनी त्या डॅमच्या संदर्भात गेलेल्या आहेत डॅममध्ये. तर शासनाने आता 1992 साली डॅमचा प्रकल्प राबवलेला आहे तिथं. आता त्याला 31-32 वर्ष होतील. तिथं अजून कुठल्याही प्रकारचं 2019मध्ये काम चालू केलं तुटक फुटक आणि त्या शासनाने कुठलीही नोटीस न देता आमच्या जमिनी उद्ध्वस्त केल्या. त्याच्यासाठी संदर्भात आम्ही तहसील कार्यालयामध्ये मोर्चा आणि उपोषणासाठी आलेलो आहेत. आम्हाला आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, डॅमचं काम पण व्यवस्थित व्हायला पाहिजे.
हे जामरुक विरा ते गावाचं धरण हे केलेलं आहे. त्यांना मागण्या पूर्ण करण्यात ते द्यावं आणि त्यांचा मोबदला द्यावा, हेच आमच्या मागण्या पूर्ण कराव्या सरकारने, हेच माझं बोलणं आहे.